नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, वडळी येथील शिवाजी डांगे व शिवसेनेचे रावसाहेब डांगे व त्यांच्या तीन बहिणींनी आई वडील यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांच्या वजना एवढी साखर वडगाव येथील संस्थेला दिली. यावेळी पोटे व प्राध्यापक बळेसर उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे आजोबा आदरणीय विष्णू भाऊसाहेब डांगे
ठेव ठेव पुढं, चला हो बाजूला, फोटो काढायचा बाजूला.
आज या ठिकाणी आमचे आजोबा आदरणीय विष्णू भाऊसाहेब डांगे तथा अण्णा, त्याचबरोबर आमच्या आजी सौभाग्यवती हौसाबाई विष्णू डांगे तथा आई यांच्या पंच्याहत्तरव्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या आलेल्या सर्व मान्यवर माता भगिनी ग्रामस्थांचं मी प्रथमतः आमच्या डांगे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. यानंतर काही मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणी होतील. त्यामध्ये प्रथमतः शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सन्मान्य बाळासाहेबजी तुतारे यांना
करा ना सेल्फी घ्या इथून आता.
मी काढते सर, दाखवा तुम्ही बसा इथे सेल्फी काढ.